सर्वांना नमस्कार, फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिराचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध डॉक्टर शिवाजीराव पिसे पुणे यांना पिंपळनेर जिल्हा बीड येथे शेतामध्ये मी 3 मशीनद्वारे बोरचा पॉईंट दिला होता आणि त्यांनी 28 मार्च 2025 रोजी बोरवेल घेतल्यानंतर त्यांना कसं पाणी मिळालं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या फक्त पाणी या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. बघा मित्रांनो, आपल्याकडे या 3 मशीन आहेत. ही मशीन जिथे पाणी असेल तिथे फिरते, ही मशीन ज्या दिशेनं पाणी आलेलं आहे त्या दिशेनं फिरते आणि या मशीनने जमीन स्कॅन केली जाते. अशा 3 प्रकारच्या मशीनद्वारे आपण पाणी पॉईंट बघतो. आपण डॉक्टर पिसे साहेबाकडे गेल्यानंतर बघितल्यानंतर आपण ज्यावेळेस जमीन स्कॅन केली, कारण या दोन्ही मशीनवर आपल्याला पाण्याच्या खोलीचा अंदाज येत नाही, प्रमाण कळत नाही आणि ह्या दोन्ही मशीनवर धोका होऊ शकतो पहिल्या, परंतु या तिसरी मशीन स्कॅनिंगची आणि हिच्या बघा या पद्धतीनं आपण स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं की कुठं पॉईंट मिळू शकतो. आणि डॉक्टर साहेबांनी काल अगदी सकाळी 6:30 वाजता मशीन आली होती पॉईंट घ्यायला आणि बघा त्यांना मिळालेलं पॉईंट. मित्रांनो, चांगल्यापैकी पाणी मिळालं साहेबांना. त्यानंतर प्रत्यक्षामध्ये त्यांनी मोटर देखील टाकली याच्यामध्ये संध्याकाळपर्यंत आणि या पद्धतीनं अगदी मोटरही जोरात पाणी मारत आहे. बाजूलाच विहीर असल्यामुळे तो विहिरीत पाणी सोडलं.
बॅटरी बंद करा तुमची.
या पद्धतीनं आपण पाणी बघतो मित्रांनो. असं डॉक्टर साहेबांना पाणी मिळालं. मी नेहमी सांगतो की आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, यशाचं प्रमाण देखील चांगलं आहे. मात्र ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे कृपया त्यांनी मला कॉल करू नये, कारण आपण शेवटी प्रयत्न करतो, आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. तर मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.